राज्यासह रायगड जिल्हा आणि सुधागड तालुक्यातील नाट्य कलाकार, नाट्यरसिकांसाठी आनंदाची बातमी. गेली 11 वर्ष प्रकाश देसाई सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रकाशभाऊ देसाई यांच्या जन्मदिनानिमित्त नाट्यरसिकांना देण्यात येणारी नाट्य स्वरूपातील मेजवानी कोविडनंतर यावर्षी मिळणार असून यंदाचे हे 12वे वर्ष प्रकाश देसाई सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठान आयोजित राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेतून नाट्यरसिकांना वर्षाअखेरची 31ची खरी मेजवानी देणारा वर्ष ठरणार आहे. माणसातील माणुसकी आपुलकीने जपणारं व्यासपीठ म्हणजे प्रकाश देसाई सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठान आणि तीच आपुलकी आणि बांधिलकी जपत यावर्षी प्रकाशभाऊ देसाई यांच्या जन्मदिनानिमित्त राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा 2024चे दिनांक 18 डिसेंबर रोजी पाली गावावडेर हायस्कूल येथे शानदार आयोजन करण्यात आले असून या भव्य दिव्य एकांकिका स्पर्धेच्या उद्घाटनाला सिनेनाट्य अभिनेता वैभव मांगले हे येणार आहेत. तसेच 18 डिसेंबर ते 23 डिसेंबरपर्यंत तब्बल 28 एकांकिकांचा आस्वाद नाट्यरसिकांना घेता येणार असून सर्वाधिक नाट्यप्रयोग करणारा अभिनेता म्हणून ज्यांची नोंद गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आहे, असे जगप्रसिद्ध मराठी सिनेनाट्य अभिनेते प्रशांत दामले व सिनेनाट्य सुप्रसिद्ध अभिनेत्री कविता लाड मेढेकर यांच्या शुभ हस्ते दिनांक 24 डिसेंबर रोजी एकांकिका स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. तसेच बक्षीस वितरण समारंभानिमित्त प्रशांत दामले फॅन फाउंडेशन व गौरी थिएटर निर्मित, सरगम प्रकाशित, झी मराठी प्रस्तुत Eka lagnachi pudhachi Gosht या बहारदार मनोरंजक नाटकाचे सादरीकरण जगप्रसिद्ध मराठी सिनेनाट्य अभिनेते प्रशांत दामले व सिनेनाट्य सुप्रसिद्ध अभिनेत्री कविता लाड मेढेकर, लेखक दिग्दर्शक अद्वैत दादरकर, पूर्वा भिडे, राजश्री चिटणीस, राजसिंह देशमुख, पराग डांगे हे करणार आहेत. प्रकाश देसाई सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रकाश भाऊंच्या जन्मदिनाचे औचित्य साधून व टीव्हीतील दिग्गज कलाकार एकांकिका स्पर्धेच्या माध्यमातून प्रात्यक्षिकरित्या दाखवण्याचे काम विनामूल्य स्वरूपात प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात येत असून दर्जेदार कलाकार घडविणारे व दिग्गज कलाकारांनी नाट्य कलाविष्कार सादर केलेले प्रकाश देसाई सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानचे हे व्यासपीठ असून आतापर्यंत लोकप्रिय अभिनेते मकरंद अनासपुरे, भाऊ कदम, वैभव मांगले, विजय कदम, संजय नार्वेकर, सागर कारंडे, भारत गणेशपुरे पुरे, नीलम सिरके, अनिल गवस, प्रशांत दामले, स्वर्गीय नटवर्य प्रभाकर पणशीकर आणि प्रसिद्ध लोकप्रिय गायिका बेला शेंडे असे लोकप्रिय नाट्य कलाकार, फिल्म स्टार, सिरियलमधील कलाकार, गायक व गायिका यांनी प्रतिष्ठानच्या व्यासपीठावर आपल्या रंगतदार कलेने रसिकांना मंत्रमुग्ध केले आहे. असे प्रकाश देसाई सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठान आयोजित राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेला सुधागडसह रायगड जिल्ह्यातील नाट्यरसिकांनी नाट्यकलाविष्कार पाहण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन प्रतिष्ठानचे अध्यक्ष वेत्रवान गुरव, उपाध्यक्ष अभिजित चांदोरकर, सचिव शरद निकुंभ तसेच सदस्य यांनी केले आहे.
Prakash Desai सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठान पाली. आमचं ब्रीदच वाक्य आहे, माणसातली माणुसकी आपुलकीने जपणारं व्यासपीठ. यावर्षीची आमची वर्ष आहे 2024ला आम्ही हे सुरू करत आहोत. वर्ष आहे 12वं. यावर्षी स्पर्धेला वैभव मांगले हे आमचे उद्घाटक आहेत. त्याचबरोबर पालीतील सर्व मान्यवर यांचं, नगर परिषदेचे, आपले नगरपंचायत पालीचे सर्व सदस्य यांच्याकडून आपण उद्घाटनाचा कार्यक्रम करत आहोत. त्याच वेळेला आपण सुधागड तालुक्यातील नाट्य मंडळांचा विशेष गौरव करणार आहोत. जाणून बुजून हा विषय आम्ही घेतलेला आहे, कारण गेले 2008ला आमची प्रतिष्ठानची स्थापना झाली. नाट्य चळवळ आम्ही सुरू केली. ती सुरू करीत असताना सुधागड तालुक्यातील नाट्यमंडळांचा गौरव व्हावा ही संकल्पना आमचे सर्वेसर्वा, आमचं नेतृत्व प्रकाशभाऊ देसाई यांच्या लक्षात आली आणि ती आम्ही लगेच उचलली की जेणेकरून नुसतं आपण ही नाट्य चळवळ राबवून उपयोग नाही, तर आपल्या तालुक्यात ज्यांनी ही नाट्य चळवळ खऱ्या अर्थाने उभी केली त्यांचाही सन्मान झाला पाहिजे. आणि जेव्हा आम्ही त्याची चौकशी केली तर खरोखर 150 वर्षाहून अधिक काळ आपल्या तालुक्यात सुद्धा ही नाट्य चळवळ खऱ्या अर्थाने उभी राहिलेली होती. म्हणजे आम्ही जो प्रयोग चालू केला तो खऱ्या अर्थाने 2008ला केला, पण त्याच्या आधीही चालू होती. आपल्या या नाट्य चळवळीचा भाग म्हणून जर आपण मगाशी मी बोललो, परंतु मोठमोठ्या नाट्यसंस्था, महाविद्यालय या स्पर्धेमध्ये सहभागी होत असतात. नुसते मुंबई पुण्याचे नाही, तर आपल्याकडे कोल्हापूरहून आलेले आहेत, बीडहून आलेले आहेत, मागील काही वर्ष नागपूरहून सुद्धा, म्हणजे जिथे प्रवासाचा वेळच बराच असतो की जवळजवळ आता समृद्धी महामार्ग झाला भाग निराळा, परंतु 15-15 तास प्रवास करून आपल्या इथे ते स्पर्धेस परफॉर्म करायला येत असतात. अशी म्हणजे नावाजलेली स्पर्धा आहे, जेणेकरून 8-8 दिवसाचा लाईव्ह परफॉर्मन्स मुलं करायला मिळतो. आणि सर्वात कौतुकाची बाब म्हणजे पालीतील प्रेक्षकांना पण एवढी सवय लागलेली आहे की 2-2 वाजेपर्यंत 500-600 पब्लिक ते प्रेक्षक बघायला असतं, जेणेकरून त्यांनाही ती सवय लागली की अरे बाबा ही मुलं काय परफॉर्म करणार आहेत. आणि मधला एक फ्लो असा असतो की 8:30 ते जवळजवळ 11:30 12पर्यंत की आम्हाला खुर्च्या लावायची धावपळ करायला लागते. कमीत कमी 2-2.5 हजार पब्लिक त्यावेळेला असतं. म्हणजे एखादा नामांकित कार्यक्रम जेव्हा आपण ठेवतो त्यावेळेला खऱ्या अर्थाने असं पब्लिक असतं, पण ते एक एक तासाच्या शॉर्ट एकांकिकांना एवढं मोठं पब्लिक मोठमोठ्या नाट्यगृहात सुद्धा या मुलांना मिळत नाही. आणि त्यासाठी एवढ्या दुरून मुंबईत नसेल, पुण्यात नसेल तर ते आपल्याकडे परफॉर्म करायला येतात. त्यांचा संपूर्ण राहण्याचा खर्च, त्यांचे येणारे जेवणाचं हे सर्व प्रतिष्ठान करत असतं. यावर्षी जर मी मगाशी संख्या तुम्हाला सांगितली तर यावर्षी जवळजवळ 680च्या वरती मुलं आपल्या स्टेजवर परफॉर्म करणार आहेत. ही पालीतली नाही तर बाहेरून येऊन ही परफॉर्म करणार आहे आणि हे नक्कीच आपल्यासाठी, पालीकरांसाठी कौतुकाची बाब आहे, जेणेकरून त्या मुलांचा परफॉर्मन्स, जी मुलं पालीला येऊन इथे परफॉर्म करतात ती पुढच्या काही कालावधी एक तर त्या व्यावसायिक नाटकामध्ये असतात किंवा चांगल्या सिरियल्समध्ये असतात. उदाहरण जर द्यायचं झालं तर अद्वैत दादरकर आहे, त्याच्यानंतर ओंकार राऊत आहे, ओंकार भोजने आहे, असे चांगले चांगले कलाकार आपल्याकडे मागील म्हणजे 2015ला, 2016ला, 2013ला या कालावधीत या लोकांनी संपूर्ण परफॉर्म केलेले आहे. तर अशी ही स्पर्धा थोडीशी काय होईना स्वल्पविराम म्हणायला लागेल आपण जरा, की 2008ला सुरू केलेली चळवळ 2018पर्यंत आम्ही सातत्याने चालू ठेवली. मध्ये फक्त पूर्णविराम न देता स्वल्पविराम दिला कोविड, कारण ते संपूर्ण जगच थांबलेलं असताना आपल्याला थोडंसं थांबायला लागलं. परंतु परत 2024ला आम्हा भाऊंच्या मनात किंवा आम्हा सर्वांच्या मनात म्हणण्यापेक्षा पालीकरांच्या मनात की ही स्पर्धा करावी अशी इच्छा निर्माण झाली आणि भाऊंनी त्याला चांगला प्रतिसाद दिला. प्रकाश भाऊ देसाईंनी प्रतिसाद दिला की नाही, काय असेल ते बघू दे, खर्चांचा विचार करू नका, ते नेहमीच सरळ असते, ते खर्च करत असतात आणि ते करत असताना कुठल्याही मागे पुढे विचार न करता की कलाकारांचं कसं चांगलं होईल, म्हणजे आम्हाला ते कधी कधी ओरडतात, अरे ह्याची सोय नाही झाली, त्याचं काही नाही झालं. तर अशा पद्धतीने कुठल्याही कलाकारांची गैरसोय होणार नाही, त्यांचं बारीक लक्ष त्यांच्यावर असतं आणि ते आमच्याकडून ते करवून घेतात. तर अशी स्पर्धा आपली 18 डिसेंबर 24 ते 18 डिसेंबर 24 ते 24 डिसेंबर 24 पर्यंत आहे. त्या स्पर्धेसाठी प्रथम उद्घाटनाला वैभव मांगले जे आहेत आणि 22 तारखेला आपण विशेष सत्कार आयोजित केलेला आहे. तो सत्कार म्हणजे आत्ताच निवडून आलेले राज्यसभेचे खासदार धैर्यशीलदादा पाटील यांचा सत्कार आहे, तो रविवारी आहे. यासाठी सुद्धा आपण सर्वांनी उपस्थित राहायचंय. आणि 2024 तारखेला आपले लोकप्रिय आमदार रविशेठ पाटील यांचाही आपण सत्कार करतोय. त्या सत्कार समारंभाच्या दिवशी आपण बक्षीस समारंभ करतोय आणि त्या बक्षीस समारंभानिमित्त Prashant Damle यांचं Eka lagnachi pudhachi Gosht हे नाटक आपण सर्व प्रेक्षकांना विनामूल्य प्रेझेंटेशन करतोय त्याचं. आणि हा मला वाटतं Prashant Damle यांचा 750 ते 800च्या वरचा प्रयोग आहे. त्यांचं रेकॉर्ड म्हणायचं झालं तर 13,500च्या वरती त्यांनी ते प्रयोग केलेले आहेत. असे हे सगळे त्या दिवशीचा प्रयोग बघण्यासाठी संपूर्ण पालीकरांनी, नव्हे तर सुधागडकरांनी आणि रायगडकरांनी उपस्थित राहावं ही प्रतिष्ठानतर्फे नम्र विनंती करतोय.
धन्यवाद.
Prakash Desai सामाजिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या तर्फे 23 या डिसेंबरमध्ये होणाऱ्या ज्या एकांकिका आहेत, या एकांकिकेचं वैशिष्ट्य असं आहे की विद्यार्थ्यांना विज्ञानाच्या दृष्टीने काहीतरी आपण द्यावं यासाठी महाराष्ट्रात विज्ञान एकांकिका यावर्षी घेतल्या गेल्या. यात आलेल्या विज्ञान एकांकिका प्रथम क्रमांकाच्या ह्या आपण 3 एकांकिका इथे ठेवलेल्या आहेत आणि एक एकांकिका ही पाचवी सहावीचे मुलं परफॉर्म करणार आहेत आणि 2 विज्ञान एकांकिका आहे ही मोठी माणसं एकांकिका ती हे करणार आहेत. पण मुलांना विज्ञानाचं आवड निर्माण व्हावी, त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी या विज्ञान एकांकिका महत्त्वाच्या आहेत. पुढचं एक विशेष असं आहे की हे संपूर्ण या सुधागड तालुक्यात आपण जे भरवतोय राज्य एकांकिका स्पर्धा, या स्पर्धा भरवताना याचा प्रचंड मोठं पाठबळ लागतं. आपण आलेल्या स्पर्धकांकडनं कुठलाही एकही रुपया न घेता त्यांना आलेल्या स्पर्धकांना जेवण आपण गरम गरम जेवण देतो, राहण्याची व्यवस्था करतो. जर त्या स्पर्धक इथे राहत असतील, उशीर झाला तर स्पर्धकांना राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था ही सगळी आमच्या Prakash Desai प्रतिष्ठानचे जे संस्थापक आहेत हे प्रकाश भाऊ देसाई हे संपूर्ण ही व्यवस्था बघत असतात आणि अतिशय मोठ्या प्रमाणात सुरू राहत असलेल्या या स्पर्धेंना संपूर्ण पाठीशी खंबीरपणे देसाई भाऊ आमचे उभे राहतात. त्यामुळेच हे सर्व करणं शक्य आहे असं मला वाटतं.
2008 पासून पहिली या Prakash Desai सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या एका स्पर्धेची मुहूर्त रोवली गेली. सुरुवातीला या सगळ्या क्षेत्रामध्ये नवीन असताना सुद्धा विक्रम गुरव सर यांनी यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या कल्पकवृत्तीने या प्रतिष्ठानच्या एकांकिका स्पर्धेवरती पकड आम्ही चांगल्या पद्धतीने मिळवली. आणि महाराष्ट्रामध्ये बऱ्याच स्पर्धा होतात, म्हणजे सवाई असेल किंवा इतर स्पर्धा महाराष्ट्रामध्ये होतात, परंतु त्या स्पर्धा आणि प्रतिष्ठानच्या या स्पर्धा याच्यामध्ये फरक खूप आहे. या प्रतिष्ठानच्या स्पर्धेला सवाईसारखं एक जरी ती दर्जा किंवा तो असं त्या लोक त्या दृष्टीने बघत जरी नसले तरी मगाशी गुरुसरांनी सांगितलं त्याप्रमाणे इतकी व्यवस्था की आलेल्या माणसाच्या निवासापासून भोजनापर्यंतची व्यवस्था ही कुठल्याही या सगळ्या नामांकित बाकीच्या संस्थांकडून दिली जात नाही, ती फक्त प्रकाश देसाई यांच्या माध्यमातून, या प्रतिष्ठानच्या माध्यमातून दिली जाते. आणि त्याच्यामुळेच तुम्हाला सांगतो की गेल्या पहिल्या 11 वर्षांमध्ये नंदुरबार असेल, कोल्हापूर असेल आणि महाराष्ट्रातले बरेच नामांकित कॉलेज ज्या या एकांकिका विषयांमध्ये आहेत त्या विषयांमधल्या सगळ्या मोठ्या मोठ्या एकांकिका नाटकात रूपांतर झालेलं आहे, काहीचं नाटकातून चित्रपटसृष्टीत त्याचे रूपांतर झालेलं तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यामुळे आणि पालीकरांनी जेव्हा थोडंसं कोविडच्या मध्ये बंद झाल्यानंतर पालीकरांमध्ये खूप उत्सुकता होती, कारण 8-9 वर्ष म्हणजे साधारणतः बरीच वर्ष 10-11 वर्ष पालीकरांना एक ऐतिहासिक अशी मेजवानी या सुधागड तालुक्यामध्ये मिळत होती आणि एवढं बाहेर जाणं तालुक्याच्या लोकांना शक्य होत नसे, परंतु सर्व प्रकारच्या सर्व विषयांवर हाताळले जाणारे विषय आणि अशा पद्धतीच्या एकांकिका या स्पर्धेमध्ये होतात. त्याच्यामुळे अविस्मरणीय असा अनुभव या सुधागड तालुक्यात सगळ्यांना मिळतो आणि आम्हालाही त्यात फार असं काय नसलं तरी रंगकर्मीची सेवा आमच्याकडनं होते, त्यातच आम्हाला खूप सगळ्यांना आनंद आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.